वळसंग जत रोडवरती असणाऱ्या नायरा पेट्रोल पंपवरती लकी ड्रॉ सोडत मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या सोडतीचे प्रथम बक्षिसाचे विजेते अँड्रॉइड मोबाईल नागराज नरोटी ठरले. दुसरे क्रमांकाचे बक्षीस मोबाईल मलकाप्पा झारी, तिसरे बक्षीस दोन दोन दोनशे पन्नास लिटरचे बॅरेल गार्गी संकपाळ, आकाश बंडगर, चौथे बक्षीस स्मार्ट वॉच दोन अजित चव्हाण, अभिजित मंडले, पाचवे बक्षीस चार्जिंग बॅटरी दोन महादेव बिराजदार, सुरेखा चव्हाण, सहावे बक्षीस ब्लूटूथ स्पीकर तानाजी सावंत, राहुल कांबळे, सातवी बक्षीस एक लिटर ऑइल डबा रामकृष्ण माळी, रवी पाटील, आठवे बक्षीस डिझेल can eddy Pandhare, Suresh Chavan, दहा नववे बक्षीस भिंतीवरील घड्याळ संतोष कांबळे, नागेंद्र निळे, दहावे बक्षीस हेडफोन शरयू रुपनूर, नामदेव सांगोलकर, अकरावे बक्षीस गॉगल अजय धवंजरी, सचिन तेली. सर्व विजेत्यांना उपस्थित असणारे मान्यवर गट शिक्षणाधिकारी अन्सार शेख, प्राध्यापक प्रकाश पाटील सर, अण्णाराय पाटील सर, माने सर, कृष्णा टिळे, विक्रम पाटील यांच्या हस्ते वाहनधारकांच्या उपस्थितीत हा का सोडतीचा कार्यक्रम संपन्न झाला. सोडतीचे सूत्रसंचालन संयोजक सौता शौकत नदाफ सर यांनी केले.